नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर चला आज बघणार आहोत आपण कांद्याची पात साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची. कांद्याची पात बनवण्यासाठी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, कांद्याची पात अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे, एक टोमॅटो, मीठ, लाल मिर्च पावडर आणि हळद घेतली आहे. झटपट कांद्याची पात कशी बनवायची ते बघणार आहोत आपण. इथं तव्यावरती शेंगदाणे भाजायला टाकून घेतले आहेत मी. शेंगदाणे खालीवर करून भाजून घ्यायचे व्यवस्थित, छान खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे. इथे मी शेंगदाणे उकळीमध्ये कुटून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये घेतले तरीही चालेल, फक्त थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे, जास्त बारीक नाही कुटायचे. कांद्याच्या पातीला असे जाडसर शेंगदाण्याचे कुटायचे, चव चांगली लागते. इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून घेत आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये कांद्याची पात काढून घेतली आहे, जेणेकरून धुता धुता येईल स्वच्छ. त्यावर थोडं पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे पात. पात धुवून एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. पूर्ण पाणी त्याच्यातलं आपल्याला निसरून काढायचं आहे. आज मी कांद्याची पात चुलीवरतीच बनवणार आहे. एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. एक पळी तेल टाकले, त्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे, त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आहे. टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं टोमॅटो लगेच शिजतो. टोमॅटो शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, थोडीशी हळद आणि शेंगदाण्याचं कुटही मी तेलातच टाकून घेते आणि छान टेस्ट येते. त्यावरती लगेच कांद्याची पात टाकली आहे, मुगाची डाळ आणि चवीनुसार मीठ. मूग डाळ मी इथे धुवून घेतलेली आहे स्वच्छ. घरची मूग डाळ आहे ही, पॉलिशची नाही आहे. कांद्याची पात व्यवस्थित परतून घ्यायची आहे तेलामध्ये, त्याला छान पाणी सुटतं. थोडंसं पाणी टाकून दोन मिनिट झाकून ठेवायचे आहे कांद्याची पात. तर दोन मिनिट झाकून ठेवली आहे मी. दोन मिनिटानंतर पाहू शकता आपली पात किती छान शिजलेली आहे. तयार आहे आपली कांद्याची पात. कांद्याची पात, ज्वारीची भाकरी, काकडी, टोमॅटो, कांदा. एन्जॉय करा, खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.